सर्व नवनाथ भक्तांचे मराठी भक्ती परिवारात पुन्हा एकदा जोरदार स्वागत. श्री navnath bhaktisar Adhyay 15. श्री गणेशाय नमः. बद्रिकाश्रम क्षेत्री गोरक्षनाथ व कानिफनाथ हे दोघे वेगवेगळ्या स्थानी तपश्चर्या करत होते, पण त्या दोघांनाही एकमेकांविषयीची माहिती नव्हती. साधना पूर्ण झाल्यावर दोघेही आपापल्या गुरुच्या शोधार्थ निघाले. कानिफनाथ हे जालिंदरनाथांचा शोध घेत उत्तरेकडे निघाले, तर गोरक्षनाथ हे मच्छिंद्रनाथांचा शोध घेत दक्षिणेकडे गेले. फिरत फिरत ते हेलापट्टणला गेले. तेथे नगरवेशीवर द्वारपालांकडे मच्छिंद्रनाथांविषयी चौकशी करू लागले. तेव्हा त्यांनी 10 वर्षापूर्वी जालिंदरनाथ नावांचा एक साधू वर्षभर राहून गेल्याचे सांगितले आणि त्यांच्या संदर्भातील अधांतरी तरंगणाऱ्या भाऱ्याची नवलकथाही ऐकवली. तेव्हा आपले गुरु machindranath नाव बदलून येथे राहिले असावेत असा विचार करून ते नगरामध्ये प्रवेशले. तेथे भिक्षा मागत असताना ते गोपीचंदाने जालिंदरनाथांना ज्या ठिकाणी पुरले होते तेथे आले आणि एका घरासमोर उभे राहून त्यांनी अलख निरंजन अशी हाक दिली. तो सवाल ऐकताच जालिंदरनाथांनी भूगर्भातून आदेश हा शब्द उच्चारला. श्रोतेहो पहा पुढे कथा कशी आहे. तेव्हा गोरक्षनाथ म्हणाले की मला आदेश करणारे जती महाराज, आपण कोठे आहात? आपले नाव काय? तेव्हा जालिंदरनाथांनी त्यांना स्वतःचे नाव व सध्या ते जमिनीच्या पोटात असल्याचे सांगितले. मग त्यांनी गोरक्षनाथांची विचारपूस केली. त्यांनीही स्वतःचे नाव, गुरुचे नाव सांगितले आणि म्हणाले, महाराज, आपली अशी स्थिती कशी झाली? तेव्हा जालिंदरनाथांनी त्यांना सर्व इतिवृत्त सांगितले. ते ऐकून संतापलेले गोरक्षनाथ गोपीचंदाला धडा शिकवण्याची गोष्ट करू लागले. तेव्हा जालिंदरनाथांनी त्यांना शांत केले आणि सध्या याविषयी कोठेही कोणालाही सांगू नका व पुढे जा, पण कानिफनाथ नावांचा माझा शिष्य भेटल्यास त्याला हे सगळे सांगावे अशी सूचना केली. ते मान्य करून गोरक्षनाथांनी ते नगर सोडले आणि यात्रा करत जगन्नाथपुरीला गेले. इकडे कानिफनाथही लोकांना सन्मार्गाचा उपदेश करत जालिंदरनाथांच्या शोधात हिंडत होते. आपल्या 700 शिष्यांना बरोबर घेऊन ते नित्य प्रवास करत असे. अशा प्रकारे फिरत फिरत ते पूर्वेकडील श्रीराज्यापाशी आले. त्या राज्यात गेलेले कोणीही पुरुष वाचत नाहीत अशी कथा तिथे पसरली असल्यामुळे प्रत्यक्ष आपले गुरुच तेथे जाऊ शकतात हे समजतात त्यांच्या शिष्यांचे धाबे दणाणले. त्यांना पुढे जाण्यास धीर होईना. ते जागोजागी बसून आपापसात उलटसुलट चर्चा करू लागले. ती वार्ता ऐकून कानिफनाथ त्यांच्या मनात धैर्य आणि आत्मविश्वास निर्माण करण्यासाठी त्यांनी लीला दाखवण्याचे ठरवले.
श्रीराज्याचा मार्ग सोडून त्यांनी बाकीच्या सर्व दिशा स्पर्शास्त्राने भारून टाकल्या आणि आपल्या शिष्यांना म्हणाले, मी श्रीराज्यात जाणार आहे, पण मी न भीता गुरुवर श्रद्धा ठेवून जाणार आहे. ज्यांना आपल्या जीवाची भीती वाटत असेल त्यांनी खुशाल परत जावे. ते ऐकून त्यांचे 7 शिष्य वगळता बाकीचे सर्व शिष्य मागे फिरले आणि काही अंतर जाताच स्पर्शास्त्राच्या प्रभावाने जमिनीला चिटकले. ते आपले चिटकलेले पाय हाताने हलवण्याचा प्रयत्न करू लागले, तर त्यांचे हातही जमिनीला चिटकले आणि ते ओनवेच राहिले. तेव्हा नाथांनी विभक्तास्त्राने भारलेली विभूती आपल्या 7 शिष्यांच्या कपाळाला लावली आणि त्यांना जमिनीस चिटकलेल्या शिष्यांच्या पाठीवर एक एक दगड ठेवून येण्यास सांगितले. त्यांना पाहून ते शेकडो शिष्य शर्मिंदे झाले. 7 जणांनी मोठाले दगड आणून त्या प्रत्येकाच्या पाठीवर ठेवले तर तेही पाठीला चिटकले. ते ओझे असह्य होऊन ते तळमळू लागले. तेव्हा 7 जणांनी त्यांची चांगलीच कानउघडणी केली. तेव्हा ते सर्वजण नाथांची क्षमा मागून आपल्याला सोडवण्याची विनंती करू लागले. हे वृत्त त्या शिष्यांनी कानिफनाथांना सांगताच त्यांनी विभक्तास्त्राच्या साहाय्याने त्यांची मुक्तता केली. तेव्हा त्या सर्वांच्या मनात नाथांविषयी पूज्यभाव निर्माण झाला आणि ते श्रीराज्याकडे निघाले. सायंकाळच्या सुमारास कानिफनाथ सरहद्दीवर आले आणि त्यांनी विश्रांतीसाठी तेथेच डेरा ठरवला. त्या रात्री मारुती भुभुक्कार करण्यासाठी श्रीराज्यात जात असताना तेही स्पर्शास्त्राच्या तावडीत सापडले, पण त्यांनी अस्त्राला जुमानले नाही. तेवढ्यात त्यांना नाथपंथीयांचा जथा तेथे दिसला. हे काम त्यांच्यापैकीच कोणाचे तरी असावे हे त्यांनी ओळखले आणि हे लोक जर आत गेले तर मी गुंतवून ठेवलेल्या मच्छिंद्रनाथांना बोध करून परत नेतील, त्यामुळे मैनाकिनी दुःखी होईल. तेव्हा या मंडळींना इथूनच घाबरवून हाकलवले पाहिजे असा विचार करून त्यांनी विशाल रूप धरून गगनभेदी गर्जना केली. ते ऐकून कानिफनाथांचे शिष्य स्वरक्षणासाठी त्यांच्यापाशी धावले. त्या सर्वांना धीर देऊन कानिफनाथ मारुतीरायांचा प्रतिकार करण्यास सरसावले. मग त्या दोघा महावीरांमध्ये एकच धुमश्चक्री उडाली. दगड शिळा भिरकाणाऱ्या मारुतींनी नाथांच्या वज्रास्त्राचे चूर्ण केले. तेव्हा चिडलेल्या नाथांनी कालिका, अग्नी, इंद्र आणि वायू अशा 4 अस्त्रांचा एकदम मारा करून मारुतीला जर्जर केले. त्यावेळी वायूने आणि समुद्राने मारुतीची समजूत काढण्याचा व नाथांचे सख्य करून देण्याचा प्रयत्न केला आणि तो यशस्वी झाला. तेव्हा कानिफनाथांनी मच्छिंद्रनाथांना कोणताही उपदेश करून त्यांचे मन वळवण्याचा प्रयत्न करू नये या अटीवर त्यांनी कानिफनाथांना श्रीराज्यात जाण्याची अनुमती दिली. ती मान्य करून नाथांनी तेथे प्रवेश केला. हे वृत्त मच्छिंद्रनाथांना कळताच त्यांच्या मनात गोरक्ष तो जर असेल तर आपल्याला या सर्व सुखांचा त्याग करून त्यांच्याबरोबर जावे लागेल अशी चिंता उत्पन्न झाली. पण तसे न दर्शवता ते कानिफनाथांच्या भेटीला निघाले आणि ते गोरक्ष नाहीत हे पाहून सुटकेचा निश्वास त्यांनी टाकला. त्यांनी कानिफनाथांची आस्थेने चौकशी केली आणि महिनाभर मोठ्या आग्रहाने आपल्यापाशी ठेवून घेतले. आता पुढे काय होणार? कानिफनाथ हे machindranath आंना घेऊन जाणार की machindranath आंचे शिष्य गोरक्षनाथ हे आपल्याला घ्यायला येणार, याविषयीची सविस्तर कथा आपण पाहणार आहोत नवनाथ भक्तिसारच्या अध्याय 16मध्ये. व्हिडिओ जर आवडला असेल, कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर नवीन असताल तर चॅनलला सबस्क्राईब करा. नवनाथ भक्त असताल तर कमेंट्समध्ये अलख निरंजन आदेश लिहून प्रत्येक मित्राला व्हॉट्सअप ग्रुपवर 5 जणांना तरी हा व्हिडिओ शेअर करा. धन्यवाद.